प्रवेश झालेले आहेत.
आज येरवळे गावामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये झालेले आहेत. त्याच्यामध्ये गावचे माजी सरपंच, आदर्श सरपंच सुभाषरावजी पाटील, त्याचबरोबर कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आदरणीय विलास नाना, MR Patil साहेब, निवास पाटील साहेब, सगळे त्यांचे तरुण मुलं यांचे प्रवेश झालेले आहेत आणि त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या सगळ्या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. हे एक प्रमुख कुटुंब जे काँग्रेसबरोबर होतं ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलं आहे आणि त्यामुळं एक चांगलं वातावरण पक्षासाठी इथं निर्माण झालेलं आहे. मला निश्चित खात्री वाटते की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी याचा मोठा परिणाम होईल आणि चांगलं मताधिक्य या आपल्या येरवळे गावामधून, परिसरामधून हे भारतीय जनता पार्टीला आमच्या मिळेल आणि आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आदरणीय शैलजाताई मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि आमचे पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार आदरणीय नंदाताई या विंग पंचायत समितीमधून आणि कोळे पंचायत समितीमधून हे आमचे अर्जुन काका हे चांगल्या मताने निवडून येतील असा मला विश्वास वाटतो.